पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष अरविंद पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिक्षण चळवळीमध्ये ज्यांचं या भागामध्ये चांगलं काम आहे ते आपले दोन्ही संस्थांचे संचालक सन्माननीय राजू धोत्रेजी, सन्माननीय विश्वजित महंतीजी, महिला म्हणून धडाडीचं काम करणाऱ्या आमच्या सौभाग्यवती गीताताई चव्हाण, सौभाग्यवती मनीषाताई शेलार, चळवळीत काम करणाऱ्यांच्या प्रेमात पडून अत्यंत निष्ठेनं योगदान देणारे आमचे शांताराम चौधरी, जबलपूरहून अचानक सोशल मीडियाची पोस्ट बघून या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सन्माननीय दिलीपराव मरडवार, त्यांच्या सौभाग्यवती, उपस्थित या भागातले वेगवेगळ्या समाज संघटनांमध्ये, चळवळीमध्ये आणि सेवा संघटनेमध्ये काम करणारे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर इथं मला दुसऱ्यांदा येण्याचा योग आला. आमचे सन्माननीय कैलासवासी दिव्यलोचन महंतीजी, आमच्या विश्वजीतचे वडील, हे या शाळेचे प्रमुख म्हणून काम बघत असताना शांतारामजी अशीच एक बैठक आपण याच ठिकाणी घेतली असं मला आठवतंय. आणि आज अचानकपणे पुन्हा याच वास्तूमध्ये आपल्याला एकत्र भेटण्याचा योग आला. खरं तर मी मागच्या 3 दिवसापासून विधिमंडळाचं अधिवेशन असल्यामुळं विधानसभेमध्ये वेगवेगळ्या कामाच्या निमित्तानं आहे आणि कालच माझं शिवाचं बोलणं झालं, शिवाचा फोन आला आणि शिवा बिराजदार मला म्हणाले, सर जाता जाता का होईना थोडा वेळ आमची भेट सगळ्या प्रमुखांची जर झाली, आम्हाला जर वेळ दिला तर बरं होईल. आणि म्हणून आज सीएसटीहून रेल्वेला बसण्याच्या ऐवजी ठाण्यातून बसण्यासाठी या ठिकाणी मी आलो आणि या निमित्तानं आपल्या सगळ्यांची या ठिकाणी भेट आणि चर्चा या ठिकाणी होते आहे. बांधवांनो, शिवा संघटना म्हणून मागच्या 28 वर्षामध्ये महाराष्ट्रासह देशाच्या 5 राज्यामध्ये आपण समतेचे जनक असलेल्या महात्मा बसवेश्वरांना मानणाऱ्या सर्व समाज बांधवांना न्याय देण्यासाठी अत्यंत चिकाटीनं जो मध्यमवर्गीय आहे, गोरगरीब आहे, कष्टकरी आहे, शेतकरी आहे, अशा सगळ्या वर्गाला सोबत घेऊन मागच्या 28 वर्ष आपण या ठिकाणी काम करत आलो. सामाजिक संघटना म्हणून शिवा संघटनेमध्ये असेल किंवा राजकीय पक्ष म्हणून 37 वर्ष मी शिवसेनेमध्ये होतो. मला आठवतंय 12 ऑगस्ट 1987 ला कैलासवासी शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी माझ्यावर भारतीय विद्यार्थी सेनेच्या मराठवाड्याची 8 जिल्ह्याची जबाबदारी दिली होती. आणि 1987 पासून गीताताई आमच्या होत्या लातूरमध्ये मागच्या वर्षी नवीन पक्ष सेवा जनशक्ती पार्टीची स्थापना होईपर्यंत जवळपास 36 वर्ष मी सुद्धा राजकीय पक्ष म्हणून शिवसेनेमध्ये होतो. माझा सर्व पक्षीय नेत्यांमध्ये, सर्व जातीय नेत्यांमध्ये जवळचा संबंध आहे. मी 4 पुस्तकं शिकलो म्हणून मला काही कायद्याच्या गोष्टी माहिती आहेत आणि म्हणून लोकशाही भारतीय राज्यघटनेचा वापर, कायद्याचा वापर करून उपेक्षित वर्गाला अपेक्षित ठिकाणी घेऊन जाण्यासाठी न्याय कसा मिळवावा लागतो याचा चांगला अनुभव मलाही मागच्या 37 वर्षाच्या सार्वजनिक जीवनामध्ये.